18 ऑक्टोबर 2025 रोजी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो, तो म्हणजे धनत्रयोदशी किंवा धनतेरस त्याला असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस आरोग्य, संपत्ती, समृद्धीचं प्रतीक मानला जातो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर टिकवण्यासाठी काही खास उपाय केले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी महत्त्वाची कुठली पूजा आहे आणि घरात समृद्धी कायम ठेवण्यासाठी काय करायचं आहे त्याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. धनतेरसच्या दिवशी घराच्या प्रत्येक खोलीत एक दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचं स्वागत होतं, कारण प्रकाश हा समृद्धीचं प्रतीक आहे. कमळाच्या फुलांवर बसलेल्या लक्ष्मी मातेचं पूजन आपण सर्वजण करतो आणि त्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला गुलाबाचा हार देवीला अर्पण करायचा आहे आणि त्यामुळे घरात कुठलीही अडचण येणार नाही आणि ज्या अडचणी असतील त्या दूर होणार आहेत. आणि धनतेरसला प्रत्येकजण चांदी किंवा कुठलाही धातू, सोनं, चांदी किंवा कुठलाही धातू खरेदी करतात, तर याला खूप असं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे, कारण हे वस्तू लक्ष्मीचं प्रतीक आहे असं मानलं जातं आणि त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते. आणि आपण बघूया की केरसुनी आणतो आपण, नवीन झाडू आणून त्यावर हलकेसं हळद कुंकू अक्षता ठेवून आपण पूजा करतो आणि ज्या वेळेला आपण केरसुनीची पूजा करतो त्यावेळेला आपल्या घरातील दारिद्र्य दूर होतं आणि समृद्धीचं आगमन त्यावेळेला आपल्या घरात होत असतं. या दिवशी आपण तांदूळ किंवा सप्तधान्य जर तुम्ही खरेदी करून आणलं तर ते लक्ष्मीचं आगमन मानलं जातं आणि अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. धान्यलक्ष्मी आपल्या घरात ही कायम वास्तव करत असते. मी सांगितलंय मागच्या व्हिडिओमध्ये की मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला रांगोळी काढायची आहे, स्वास्तिक, शुभलाभ आणि हे काढायचं आहे. ही लक्ष्मीची जी शुभचिन्ह आहेत ते आपल्या सर्वांना काढायचे आहेत. आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावर जे काढायचे आहेत यांनी घरात आनंद प्रवेश करतो. आणि त्याचबरोबर धनतेरस त्रयोदशीच्या दिवशी 13 दिवे लावून आपल्याला लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत, कारण 13 हा आकडा धनतेरसशी जोडलेला आहे. याने नकारात्मकता ही दूर होत असते. तुळशीला देखील आपल्याला एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा हा कालाष्टमीपासून ते दिवाळीपर्यंत आपल्याला लावायचा आहे. यामुळे लक्ष्मीनारायणाचा दोघांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. धनतेरसच्या दिवशी तुपामध्ये दिवा लावून देवीसमोर जर तुम्ही ठेवलात तर, कारण तुपाचा दिवा हा लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तो स्थिर समृद्धी, संपत्ती आणि शांती या दिव्यामुळे आपल्या घरात येते. या दिवशी तुम्हाला चंद्राला देखील अर्घ्य द्यायचं आहे आणि प्रार्थना करायची की आमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी, समस्या या दूर होऊ देत आणि मन शांत राहू देत, अशी प्रार्थना तुम्हाला चंद्रदेवतेला करायची आहे धनतेरसच्या दिवशी.
त्याचप्रमाणे धनतेरसच्या दिवशी तुम्हाला लाल कपड्यात एक रुपया गुंडाळून त्याचे पूजन करायचं आहे आणि तो रुपया तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता किंवा तुमच्या पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते आणि पैशाची कधीही कमतरता भासत नाही. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करा, ललिता सहस्रनामाचं पठण करा किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. यामुळे लक्ष्मीची कृपा ही आपल्यावर नक्की होणार आहे आणि आर्थिक संकट हे दूर होतं. त्या दिवशी आपण कुठलीही एखादी वस्तू खरेदी करून आणू शकता, ती 5 रुपयाची का असेना, पण ती वस्तू आणल्यानंतर काय होतं, जेव्हा आपण नवीन काहीतरी खरेदी करतो तेव्हा नव्या संधीचं देखील आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही मिठाचं देखील दान करू शकता. घरातील ताण तणाव किंवा जी नकारात्मकता आहे ती दूर या दिवशी होत असते जर तुम्ही मीठ दान केलं तर. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला मुलांना ऑप्शन करायचं आहे, कारण धन म्हणजे व्यक्ती देखील आहे. जर आपल्या घरात लेकरं बाळच नसतील तर आपल्या घराला घरपण कसं येणार आहे. त्यामुळे घरात धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला आपली जी मुलगा असेल मुलगी असेल त्यांचं ऑप्शन करायचं आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे, त्यामुळे पितृदोष दूर होतात आणि घरात लक्ष्मी ही स्थिर राहते. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही दूध दान केलं तर ते खूप शुभ मानलं जातं, तुमच्यावर येणारं संकट हे टळतं. आणि सर्वात महत्त्वाचं शमीचं पान आपल्याला आपल्या घरामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचं आहे. यामुळे समृद्धीही टिकते. आणि श्रीसुक्तमचं पठण म्हणा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण म्हणा, हे केल्यास देवी प्रसन्न होते. त्या दिवशी मीठ, लसूण, कांदा हा घरात आणायचा नाही, कारण घरात न आणणं खूप शुभ मानलं जातं. हे लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा निर्माण करणाऱ्या वस्तू आहेत असं म्हणतात. आणि या दिवशी सुगंधी अत्तर, अगरबत्ती, धूप यामुळे सकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. धनतेरसच्या दिवशी तुम्ही जो कलावा असतो तो त्या ठिकाणी पूजेच्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यामुळे आणि तो ठेवल्यानंतर आपल्याला तो आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवायचा आहे पूजा झाल्यानंतर. कारण धनतेरसच्या दिवशी लाल धागा देवीला जर आपण अर्पण केला तर आणि तो नंतर जो तिजोरीमध्ये जर आपण ठेवला तर धन स्थिर होतं. त्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन आरसा देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. म्हणजेच आपल्या घरात तेज आणि समृद्धीचं प्रतीक तो आरसा आणणार आहे. या दिवशी आपल्याला लाल कापडामध्ये थोडेसे पैसे ठेवून त्याचं पूजन करून तिजोरीमध्ये देखील आपण ठेवू शकतो. यामुळे स्थिर संपत्तीचं प्रतीक आपल्या घरामध्ये राहतं. आणि धनतेरसच्या दिवशी देवीसमोर एक नारळ ठेवून त्याला हळद कुंकू लावून पूजन करायचं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम नांदणार आहे. जर आपण माता लक्ष्मीचं आवाहन हे योग्य पद्धतीने जर केलं किंवा या 5 दिवसांमध्ये म्हणा किंवा कालाष्टमीपासून तर दिवाळीपर्यंत वेगवेगळ्या देवी तत्वाशी जोडलेला असं हा दिवाळी सण आहे आणि माता लक्ष्मीचं आवाहन योग्य पद्धतीने केल्याने घरात समृद्धी, शांतता आणि सौख्य नक्की वाढणार आहे. त्यामुळे हे जे छोटे छोटेसे उपाय आहेत हे आपल्या सर्वांना करायचे आहेत. मी देखील करणार आहे. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.